भाजपाचे कोकणातील आमदार निलेश राणे यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत स्वतःच्याच पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली होती. यावरून बरेच रणकंदन माजलं होतं. यावर सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बाराचे मुख्य संपादक विलास पाटील यांनी राणे यांना नागपूर हिवाळी अधिवेशनात बोलतं केलं. निलेश राणे यांनीही दिलखुलास उत्तरं दिली.
तुम्ही ज्या दावे केल्या ते बी जनतेला पटले नाही, परंतु ही खूप महत्वाची बाब होती. निलेश राणे एकमेव होते की ते भाजपाशी टक्कर घेतली घेतली म्हणजे सत्तेची टक्कर घेतली त्यांनी.
हा हा हम्म
त्या टक्कर घेतल्यामुळे तुम्हाला काय काय अडचणी आल्या यावर आपण काय सांगू शकतो?
अडचणी बघा, तशा माझ्यासारख्या व्यक्तीला काहीच येऊ शकत नाही, मला कोणच अडचणीत टाकू शकत नाही. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जे सांगणं गरजेचं होतं, जनतेच्या कोर्टात ठेवणं गरजेचं होतं, ते मी सगळं केलं. ती माझी जबाबदारी होती, माझं कर्तव्य होतं, ते मला करावं लागलं. निवडणुका अशा होऊ नये ही भावना घेऊन मी निवडणुकीत उतरलो. स्वबळावर होतो. स्वबळावर साम दाम दंडभेद ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करावा लागतो. त्यासाठी स्वबळावरची जी लढाई होती ती पारदर्शकपणे व्हावी, कोणालाही सगळ्यांना लेवल बॅलन्स फील्ड मिळावी ह्यासाठी मी केलं. आणि ही काय निवडणूक जिंकायची पद्धत नव्हती अशासाठी, पण मला त्याच्यात कसली अडचण आली नाही. मी उलट जे मला सिच्युएशन समोर दिसली ते मी मांडत गेलो.
तुमच्या मतदारसंघामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आले, त्यांनी सुद्धा तुमची पाठराखण केली, कारण त्यावेळेला तुम्ही पोलिसांना पण भिडले होते, कारण पोलीस यंत्रणा ही पूर्ण सहकार्य करत नव्हती. त्यातून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांना जबाब विचारला.
भिडणं हा काय विषय नसतो. जे आपल्याला पुरावे, अच्छा मी कोणावर आरोप केले नाही, जे पुरावे दिसले त्या पुराव्यासमोर मी माझं मत मांडत होतो. पुराव्यासमोर निवडणूक आयोगाने उत्तर द्यायचं आहे, पुराव्यासमोर पोलिसांनी उत्तर द्यायचं आहे. मी फक्त उत्तर मागत होतो. आरोप मी बेछूट केलेला नाही. आरोप करणं हा काय माझा स्वभाव नाही आणि माझा काय हेतूही नव्हता. त्यांना जे काही उत्तरं द्यायची अजून पण आलेली नाहीत. मी केस पण काय मागे घेतलेली नाही, घेणार नाही. पण आरोप करणं हा माझा हा हेतू नव्हता. माझा होता की तुम्ही ही एकतर चुकीच्या पद्धतीने हे निवडणूक हाताळत आहे, ती सुधारली पाहिजे आणि नको ती गोष्ट मी माझ्या मतदारसंघात होऊ देणार नाही, जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात होऊ देणार नाही.
सत्यता तपास. धन्यवाद सर.
कॅमेरामन शेजल मगरेसह विलास पाटील, नागपूर.